तुम्ही घरामध्ये कुणा-कुणासोबत राहता?
आई वडील.
आई, वडील, आजी, आजोबा, भाऊ, बहीण.
व्हेरी. आपल्यांना आपल्यांना जर मदत लागली वर्गामध्ये किंवा मग घरामध्ये आपण कुणाची मदत घेतो?
मित्रांची, भावा बहिणींची.
भाऊ, बहिणी.
हां.
जर आपल्याला काही काम जमलं नाही तर.
बोलायला लागते, आपले प्रॉब्लेम शेअर करायला लागते, आपलं सेक्युअर फील व्हायला पाहिजे म्हणून लागते. तसंच आपण आज शिकणार आहोत समाज जीवन. याच्यामध्ये आपण शिकणार आहोत माणसाला समाजाची गरज का वाटते, माणसातील समाजशीलता, समाज म्हणजे काय आणि आपले समाज जीवन. त्याच्यामधला पहिला पॉईंट आहे माणसाला समाजाची गरज का वाटते. आपण जे कपडे घालतो, आपण जे अन्न खातो, आपण ज्या घरामध्ये राहतो ते आपण स्वतः करतो का, स्वतः बनवतो का?
नाही.
नाही. तर आपल्याला जीवन जगण्यासाठी इतरांची गरज लागत असते, बरोबर ना?
हो.
आता आपण जे अन्न खात असतो ते शेतकरी पिकवतो, त्याच्यानंतर ते मार्केटमध्ये येतं आणि मग आई आपल्याला बनवून देते आणि मग आपण खातो. तर आपण अन्नासाठी त्याच्या पाठीमागे किती जणांचा हात होता? बरेचसे लोकांचा हात होता. तसंच आपण एकटं जीवन आपण जगू नाही शकत, त्याच्यासाठी समाज लागत असतो. मूलभूत गरजासाठीही अन्न, वस्त्र, निवारा त्याच्यासाठी आपल्याला समाज लागतो. दुसरा पॉईंट आहे सुरक्षा. आपल्याला भीती आहे, चोरांची भीती आहे, त्यामुळे आपल्याला समाज हेल्प करत राहतो. आपल्याला आपल्याला आपल्या जर काही चोरी गेलं तर आपण पोलिसांकडे तक्रार करतो आणि त्याच्यानंतर पोलीस काही गुन्हा दाखल करतात. त्याच्यानंतर आपल्याला जर काही लागलं तर आपण डॉक्टरांकडे जातो आणि मेडिसिन वगैरे घेऊन आपण सुधारतो, ठीक होतो. सुरक्षामुळेही आपल्याला समाज लागत असतो. तिसरा आहे हां, मित्रांची, कुटुंबाची आपल्याला गरज लागते. आपण समजा आता आपल्याला बर्थडे आहे तर आपण नवे ड्रेस घालून एकट्या कोपऱ्यामध्ये राहू का?
नाही.
नाही. आपण नवे ड्रेस घालून आपण पूर्ण कॉलनीमध्ये फिरतो, आपण गावामध्ये फिरवतो, आपण फिरतो, लोकांना दाखवतो तुम्ही नवे कपडे घातले म्हणजे काय, आपण आपलावाला नवा ड्रेस हा दुसऱ्या दाखवतो, याचा अर्थ आपण आपला आनंद शेअर करतो आहे. त्याच्यानंतर आपल्याला काही लागलं तर आपण लगे आईला दाखवतो. आपलं ते लागलं म्हणजे आपली ते दुःख आहे आपल्यासाठी. आपण आईकडे जातो, त्याच्यानंतर आपली आई आपल्याला दवाखान्यात घेऊन जाते, मग आपण बरे होतो. तर आपल्याला सुखादुःखात सुद्धा समाज लागत असतो.
तिसरं आहे माणसातील समाजशीलता. कोणतीही गोष्ट शिकण्यासाठीही समाज लागत असतो. म्हणजे आपल्याकडे ती स्किल असते, पण ते स्किल डेव्हलप करण्याचं काम समाज करत असतो. जसं की आता मला चित्र आवडतं, चित्र काढायला आवडतं. तर मग मी जेव्हा लहान होते तेव्हा मला माझ्या मित्रांनी सांगितलं, कुटुंबाने सांगितलं की मी चित्र खूप चांगल्या प्रकारे काढते. म्हणजे माझ्याकडे ती स्किल होती, पण मला दाखवून कोणी दिलं? समाजाने दाखवलं. आपल्याकडे बुद्धी आहे, पण ते लोक आपल्याला ती बुद्धी आपल्याला दाखवून देतात. दुसरं आहे संवाद, कम्युनिकेशन. आपण आपल्या आपल्या आपल्याला बोलण्यासाठीही फॅमिली लागते. आपण जन्मतः आपण डायरेक्ट बोलायला लागलो, आपल्यावर ते शब्द पडले, भाषा पडली, त्याच्यानंतर आपण बोलायला शिकलो, म्हणजे कम्युनि कम संवाद करायला शिकलो. आपल्या आपल्या शेजारी जर दुसरे कास्टचे लोक राहत असतील तर त्यांचे त्यांचेवाले शब्द आपल्या कानावर पडतात आणि ती पण आपल्याला तोडकी मोडकी भाषा येते. त्याच्यानंतर आपण जेव्हा शाळेत जातो तेव्हा अनेक प्रकारचे लोक आपल्याला भेटतात आणि अनेक भाषा शिकण्याची संधी भेटते. सहकार्य, हेल्प करणे. जसं की आता तुमच्या तुमच्या मित्रांकडे किंवा मग तुमच्या बेंच पार्टनरकडे पेन नसेल तर आपण त्याला पेन देतो, आपण त्याला पेन देतो.
देवाणघेवाण.
एखादा टॉपिक आपल्या मित्रांना समजत नसेल तर मग आपण त्याला समजून देतो. आपण काय करतो, एकमेकांना सहकार्य करतो, मदत करतो. म्हणून आपल्याला समाजाची गरज. रेल्वे स्टेशनवर आपण पाहतो एकदम जास्त धक्काबुक्कीने लोक रेल्वेमध्ये घुसतात, तो समाज का? नाही, तो समाज नाही. तर समाज म्हणजे समान उद्दिष्टाने सम कोणतेही कार्य समान उद्दिष्टाने जे संपवतात त्याला समाज म्हणतात. जेव्हा अनेक माणसं एकत्र येतात, एकमेकांना हेल्प करतात, सुखादुखात सहभाग होतात, त्यांच्यामध्ये रिलेशनशिप डेव्हलप होतं, त्याला समाज म्हणतात. समाज म्हणजे रस्ता, शाळा, ग्रामपंचायत, नगरपालिका, त्याच्यानंतर पोलीस स्टेशन, हा सर्व एक समाजाचा भाग आहे. म्हणून आपण याला काय केलं पाहिजे? स्वच्छ ठेवलं पाहिजे, शांतता ठेवली पाहिजे त्या ठिकाणी. हॉस्पिटल असतील. तर आपली म्हणजे बेसिक नीड कोणकोणती आहे?
नऊ.
फूड आहे, फूड आहे, त्याच्यानंतर कपडे आहेत, हेल्थ आहे आणि अजून एक इम्पॉर्टंट झाला आहे, कोणता बरं? मोबाईल. मोबाईल पण आता बेसिक नीडमध्येच गेलेला आहे. त्याचा चांगला उपयोग केला पाहिजे. तर आपण शिकलो माणसा माणसाला समाजाची गरज का वाटते, त्याच्यामध्ये मूलभूत गरजा, सुरक्षा, भावनात्मक गरजा, माणसातील समाजशीलता, त्याच्यामध्ये शिकणे संवाद आणि म्हणजे हे सर्वांचं योगदान आपल्या समाजामुळे समाजामध्ये आहे आणि म्हणूनच आपला समाज हा चालतो.